आज आपण इथं आहे ना अंडा भजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आता तुम्ही म्हणाल अंडा भजी पण असतात का? तर हो, अंडा भजी सुद्धा असतात आणि ते इतके सुंदर लागतात ना. आणि हे थंडीच्या दिवसात तर आहे ना असे हे गरमागरम जर अंडा भजी कोणी खायला दिले ना तर हा क्या बात है. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी तर ही एक पर्वणीच आहे. अतिशय सुंदर लागतात आणि फार कमी साहित्यामध्ये हे अंडा भजी बनवून रेडी होतात. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर अंडा भजी बनवण्यासाठी ते साहित्यामध्ये मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, पाच उकडलेली अंडी घेतलेली आहे, त्याचबरोबर एक वाटण करून घेतलेले आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे मिक्सरवरती मी छान बारीक करून घेतलेले आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा इथं हळद घेतलेलं आहे हलकासा रंग येण्यासाठी. इथे तुम्ही लाल मिरची पावडर थोडीशी वापरू शकता, पण मी वापरत नाही, काही गरज नाही पडत. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना आपल्याला हे हरभरा डाळीचं जे पीठ आहे हे छान भिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः जसं आपण नॉर्मल भजीला पीठ भिजवतो ना त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे यात आहे ना हे हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट मी ॲड केलेली आहे, त्याचबरोबर हळद आणि चवीपुरतं मीठ. थोडासा लाल रंग हवा असेल तर तुम्ही इथं बेडगी मिरची पावडर वापरली तरी काही हरकत नाही. आता आहे ना अगदी थोडं थोडं पाणी घालून हे भजी सॉरी हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी आहे ना हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी काही हरकत नाही. तर हे बघा इथे हे पीठ आहे ना छान भिजलं गेलेलं आहे. मला थोडंसं घट्ट वाटत आहे त्यामुळे ना मी इथं एक टेबलस्पून पाणी ॲड करणार आहे आणि छान सगळं मिक्स करून घेणार आहे. पीठ इथं हरभरा डाळीचं छान रेडी झालेलं आहे. आता हे दहा मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आहे ना इथं हे उकडलेले अंडे आहेत ना याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे हे एक स्लायसर आहे, मी त्याच्या मदतीने हे काप करून घेणार आहे. तुम्ही चाकूने सुद्धा करू शकता, पण या स्लायसरने ना छान काप होतात. हे बघा तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता हे एक एक स्लाइस मस्त झालेलं आहे. तर काही भजी आपण असे उभे बनवणार आहोत, उभ्या कापाचे, आणि काही भजी ना मी गोल कापाचे बनवणार आहेत, म्हणजे जसे बटाटा भजी असतात ना एक्झॅक्ट तसे. आणि हे भजी जर तुम्ही असे कोणाला खायला दिले ना तर वरून पाहिल्यानंतर कोणालाच कळणार नाही की हे अंड्याचे भजी आहेत, इतके ते काप सुद्धा सुरेख होतात. येस, तर हे बघा अगदी इझिली हे असे गोल काप होतात. मी तुम्हाला दाखवते, छान एकसारखे हे अंड्याचे काप होतात. येस, तर अशाच पद्धतीने ना मी इथं सगळे स्लाइस करून घेणार आहेत अंड्याचे. आणि आता हे याची भजी बनवायला घेऊया. तर त्यासाठी आधीच मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आणि हे बघा इथे हरभरा डाळीचं पीठही छान भिजलेलं आहे. आता यात ना एक चिमूट मी खायचा सोडा ॲड केलेला आहे आणि सोडा ॲड केल्यानंतर हे पीठ आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. पीठ छान हलकं झालं पाहिजे, त्यामुळे भजी काय होतं छान फ्लफी होतं. आता आहे ना हे बघा एक एक स्लाइस अशा छान मी घोळवून आहे ना ह्या तेलात तळायला सोडून देणार आहे. आणि अगदी मंद गॅस करायचा सुरुवातीला.
कारण तेल जर खूप तापलं असेल ना तर गॅसची फ्लेम मंद करूनच भजी तळून घ्या. आणि जर मीडियम फ्लेमवर तेल तापलं असेल, व्यवस्थित असेल तर काही हरकत नाही, मीडियम फ्लेमवर भजी छान तळून घ्या. मस्त तांबूस रंग येईपर्यंत हे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे भजी छान तळले गेलेले आहेत. आता ते मी बाजूला काढून घेणार आहे. आणि सेम याच पद्धतीने ना जे आपण गोल काप केलेले होते ना त्याचीही भजी अशा तेलात एक एक सोडून देणार आहोत. आणि सुरुवातीला भजी सोडल्या सोडल्या लगेच चमचा घालू नका, ते भजी तळून वरती येऊ द्या, त्यानंतर आहे ना चमच्याने हलवून घ्या. हे बघा, जसं मी आत्ता केलं ना सेम त्याच पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे हे अंड्याचे गोल भजीसुद्धा किती परफेक्ट झालेले, छान ते असे टम्म फुगलेले आहेत, इतके सुरेख बनतात ना. आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. तर हे अंड्याचे भजी ना तुम्ही पार्टीचा एखाद्या स्टार्टर म्हणून किंवा कधीही असं तुम्हाला अवेळी भूक लागली असेल, काहीतरी चमचमीत खायचं असेल ना, त्यावेळेस हे अंड्याची भजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता, मस्त लागतात. तर हे बघा, हे भजीसुद्धा तळलेले आहेत, बाजूला काढून घेऊ. आणि सगळे भजी सेम याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. येस, तर अंड्याचे भजी इथं सगळे रेडी झालेले आहेत. आता ते सर्व करून घेतलेले आहेत. तर अंड्याच्या भजीबरोबर इथे खाण्यासाठी मी सॉस वापरलेला आहे. तुम्हाला सॉस नसेल खायचा तर तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, त्याच्याबरोबर हे सुरेख लागतात. इथे ना मी हा एक भजी तुम्हाला फोडून दाखवते. येस, तुम्ही बघू शकता की ते जे डाळीच्या पिठाचं कोटिंग आहे ना ते किती व्यवस्थित झालेलं आहे. खूप जास्त लेअर नाही, अगदी पातळ लेअर आहे. आणि भजी बघा मस्त दिसतोय की नाही. आणि ह्या सॉसबरोबर छान लागतो, सोबतच कांदा, हे जे कॉम्बिनेशन आहे ना इतकं सुरेख लागतं ना की तुम्ही तुम्हाला जेव्हा वाटत असेल ना की हा चला काहीतरी चटपटीत खायचं आहे, तेव्हा हे अंड्याचे भजी नक्की ट्राय करा. आणि ऑफकोर्स थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात तर अंड्याचे भजी झालेच पाहिजेत, अप्रतिम लागतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.